नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी. तर बघू लाईव्ह व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, हीच माझ्याकडून नम्र विनंती.
खोल रे. बोल बोल. हा, हा, 5051, 52, 55, 56, 57 रुपये. एक दोन्ही बोर्ड. हा, 57, 57.5, 58 रुपये, 58, 58.5 रुपये, 59 रुपये, 59 रुपये, 59 रुपये, हा, एकच आहे.
हे काय हे काय आहे? हे इकडचं काय? एकच आहे. नाही, गोणी कापू.
हा बघ, दादा तीन फोडल्या. हा, 59 रुपये. बाबड्या कचरा गाडी करायची. दिवाळी झाले, दसरा झाले, आता मटण चटणं खा आणि
55 रुपये डबल बी. 55.
हा, 58 बीट आहे ना.
मला 58 सर.
हा, 58, 58.5, 58.5, 59 रुपये, 59 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 25 रुपये, 6025 रुपये. अण्णा देवा शपथ पीठ आहे. 6025 रुपये. भाऊ तुमच्या संग तर कवाच लबाडी करणार, साऱ्या दुनियाला फशीन मी, पण तुम्हाला नाही फसवणार.
50. हा, 50, 50,
हा, 6050, 55 रुपये, 6061 रुपये, 5 रुपये, 6105 रुपये, 6105.
61,
दादा काय करू?
10.
हा, 61 10, 61 20 रुपये, 61 20.
शेतकऱ्याला सांगून जर खराब निघालं तर मी तर ठेवीन. 62.5, 61.5.
नाही रे.
हा, 61.5, 61.5, 61.5, 61.5.
हा, अरे माणूस पाय, अरे माणूस पाय, अधिकारी हो माणूस आहे, मला तरी काळे कपडे, हा माणसाचे कपडे ढवळे. 6300 रुपये फोडा, माल दाखवा. 6300 रुपये, 6000 नको बर, 6100, 6100.
अरे 61 रुपये कोणाही पीठ देऊन तू म्हणतो.
हा हा, 61 तोंडणी जरूरी. हा, 6100 म्हणजे काय 61 झाली ना. हा, 6100 रुपये, 6100 रुपये, 6000 अण्णा देऊ का? हा, 6100 रुपये, 6100 रुपये. आपलं नाहीये नाही ना दादे राव, दोघं संगत उडालाय. हा, 6125 रुपये तीन करा.
नाही ना, 6000
MB आणि DSW आडता इमानदार आहे तवर दुनिया शाबूत आहे तेव्हा आडता.
90 झाले पाहिजे. अरे पण एक काम कर ना, 6 61 मध्येच कर ना अर्धा अर्धा.
अरे
6025 कस का म्हणतो तो?
6125 रुपये. हा.
28 ला 16 गेले.
100 रुपये डिस्काउंट दिलाय शेतकऱ्यांनी.
6000, 6000, 6000 पुढं बोल.
हा, शेतकरी म्हणजे 100 कमी द्या त्यांना. दाढी काळी गेली म्हणते.
6000.
हा, 6061, 61 रुपये, 61 रुपये, 61, 61, 6100 रुपये तीन PY करा आणि डबल.
डबल 28 मध्ये घे.
हा, दोघं आता दोघं पण होते अण्णा, मग काय करू? आता हा झाला 6000 रुपये. सहा ए हळू सोड ना. अरे निम्मे कांदे खाली जातील लोक घेऊन.
नाही नाही, त्याला ते त्याला काय वाटतं नाही का?
खाल्लं खाल्लं खाल्लं. हा, मला वाटतं कांदेच नाही.
हा,
हा, इथं कुलूप बिलूप लावून ठेवू.
कोणाला?
कांद्याला हा झाला 6000 रुपये. हा 6000, हा 6000 रुपये.
6000.
हा 6025 रुपये, 6025, 6000 बाहेर होते, अन्नाचेच होते. हा 6000 रुपये, 6175 रुपये, 6175 रुपये, 6100.
तुम्हाला तिथं सोडणार तिथं एक सोड दे
काय करू आपलं काय करायचं? 6175 रुपये, 6175 रुपये.
त्यांना कमी आहे म्हणलं होतं, कसं करा.
तीन करा SRT.
21ला 17 गेले.
हा 6000 रुपये, हा 6000 रुपये.
55 55.
ए पण
नाही का पकडते, नाही का पकडते. हा हा दे.
हा 6000 रुपये, 6000, हा बर 55, 6000 रुपये, 6055 रुपये, 6075 रुपये, 6075 आले.
55 कर 55.
हा तू असं एवढं घाबरू नको. हा 6075 रुपये, 6075. अहो खाली वर सारे एकच, आता खालवर करायचे दिवस नाही राहील. 6075 आले अन्न आपले नाही. 6000 ओरिजिनल बाहेर आहे. हा 61 रुपये नको. हा 61 रुपये, 61 रुपये, 61 दोघं लिहू का? हा 61 रुपये SW करा.
22ला 15 घे तर 55.
हा 55, 58 रुपये, 58, 25 रुपये, 50 रुपये, 59 रुपये, 59 रुपये, 59, 59 रुपये, 59 रुपये, 59 रुपये. PY आणि डबल PY करा प्रशांत.
6000. 16ला 11 घे 16.
हा 4041, 42, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000, 5000 रुपये, 5000 अन्न चालतं की. हा 5000 रुपये नाही तर 4041, 42, 4500 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये. तीन करा विकास.
11ला 12.
हा 58, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000, हा 6000 25 रुपये, 6030 रुपये, 50 61 रुपये, 61, 5 25 रुपये, 61 25, 6125 रुपये.
25 25. 61 रुपये. या दादा.
दादा आपल्याला या अन्नाचे बनले.
30 म्हणलो 30.
6130 रुपये, 6130 रुपये, 50 रुपये, 6000 हा झाला 500, 600, 700 रुपये, 1000, 1100, 1200, 1300 रुपये. हा 5051, 52, 53 रुपये. अण्णा मीडियम लिहू, थोडा मीडियम आहे अण्णा, हे बघ थोडासा मीडियम मिक्स आहे. हा 5000 रुपये, 5000 रुपये, 5000, 5051, 52, 52.5, 53, 53 रुपये. नाव आपले नाही. हा 53 रुपये, 53 रुपये SRT करा. हा झाला. हा 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये विकास करा. हा 5051, 52, 55, 56, 57, 58, 6000 रुपये, 6061 रुपये, 61 रुपये, 61, 61 रुपये, 6100 रुपये, 6100 रुपये. तीन करा SRT.
हा झाला 5051, 52, 53, 54, 55, 56 रुपये, 56, 57 रुपये, 57.5, 58 रुपये, 58.5, 59 रुपये, 58, 59, 25 रुपये जाऊ, 59, 6000 रुपये, 6000 रुपये डबल बी आणि SW. 55 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56, 56 रुपये डबल डबल बी डबल बी. 58 रुपये, 59 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये. साईज कमी पण माल काय अण्णा. हा 6000 रुपये, हा 6000 रुपये, 6000, 6000 रुपये. कोणतीच तोडू नका. हा सुन्या भाऊचा माल आहे, काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही, माल मिडियम आहे.
जुन्या भाऊचा आहे का? जुन्या भाऊ मग बरोबर.
हा हा साईज कमी पण मालात बदल आहे ना.
6000.
हा 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये, तीन करे डबल.
अण्णा माल भारी आहे अण्णा. डबल.
हा चला
डबल बी असेल ते करा.
हा झाला, हा तीन, हा दे का, हा झाला 3000, 3200, 3500, 4000 रुपये. हा 41, 42, 43, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000, 5000 रुपये. गावरांची खादे 5000 रुपये, 5000 रुपये, तीन SW करा. हा झाला 4000 रुपये, 4100, 4200, 5000 रुपये, 5000 रुपये, तीन विकास करा. हा 5055 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 57 रुपये डबल. हा मला 57, 58, 59 रुपये, 6000 रुपये, 6061 रुपये, 62 रुपये, 6200 रुपये, 6200 रुपये. अण्णा लिहू एवढं काय 57 लिहिलं असं नंतर.
4041, 4041, 42 रुपये, 42 50, 42 रुपये, 42 रुपये विजय.
11ला 1,
4041, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये विजय.
12 7,
हा 4000, 5000, 51, 52, 53, 54, 55, 56 रुपये, 56.5, 57, 58, 58.5 SW.
22ला 11,
55.
8 55, 55, 56, 55, 57 रुपये, 57.25, 58, 58.5,
अहो 58 डब्ल्यू का?
58.5, 58.5 SW शिवाय.
23ला 4,
कांदे कांदे.
1000 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये MH.
24ला 1,
1000 रुपये H.
25ला 8,
हा 1500, 2000, 2200, 2500, 2800, 3000, 3100, 3200, 3200 रुपये, 3200 रुपये. हा 33 रुपये MH.
26ला 4,
MH. हा 1500 रुपये, 1500 रुपये MH.
27ला 1,
27ला 1, हा 2000 रुपये, 2200 रुपये आलं.
31ला 1,
हा 700, 1000 रुपये H.
32ला 4,
हा 1000, 1200, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये MH.
75ला 7,
हा 1500 2000 2500 3000 3100 250 4000 नाही अजून 4041 42 रुपये 42 50 42 रुपये 43 रुपये विजय.
3000 रुपये प्रति. 11 1 11 1
एक 4000 2000 3500 रुपये 3500 रुपये 3500 रुपये विजय.
12 7
हा 4000 7000 51 52 53 54 55 56 रुपये 56.5 57 58 8 58.5 SW.
22 ला 11
55.
8 55 55 56 55 57 रुपये 57.25 58 58.5
अहो 58.
58.5 58.5 SW शिवाय.
23 ला 4
कांदे कांदे.
1000 रुपये 1200 रुपये 1500 रुपये MH.
24 ला 1
1000 रुपये H.
25 ला 8
हा 1500 2000 2200 2500 2800 3000 3100 3200 3200 रुपये 3200 रुपये. हा 33 रुपये MH.
26 ला 4
MH हा 1500 रुपये 1500 रुपये MH.
27 ला 1
27 1 2000 रुपये 2200 रुपये आर.
31 ला 1
हा 700 1000 रुपये H.
32 ला 4
हा 1000 1200 1500 1500 रुपये 1500 रुपये MH.
75 ला 7.
हा 1500 2000 2500 3000 रुपये प्रति. 3000 3100.